आपलं व्हिडिओ बघित जावा, लाख लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्याला, एवढंच विनंती.
तर मित्रांनो आमच्या अनुबाई तुम्हाला सबस्क्राईब करायला सांगते, तर सबस्क्राईब सबस्क्राईब तर सबस्क्रायबर मित्रांनो नक्की करा. तर हे अडाणी जीवन आमचं मित्रांनो, मेंढराकडं अगदी साध्या पद्धतीची माणसं आहो आम्ही. तर खरंच मित्रांनो जसं अनुबाईने सांगितलं तुम्हाला सबस्क्राईब करा, तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. काय करा आणि
सबस्क्राईब
सबस्क्राईब
येत नाही अहो,
म्हण की सबस्क्राईब.
सबस्क्राईब
<laughs> मित्रांनो आमच्या अनुबाईचं म्हणणं आहे सबस्क्राईब करा, तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, चॅनलला फॉलो करा आपल्या, आणि एक लाईक करा मित्रांनो.
लाईक
व्हिडिओ आवडला तर एक कमेंट मध्ये नक्की सांगा की बाबा व्हिडिओ खरंच मला आवडला.
शेअर लाईक.
बस माझ्या जिंदगीतला एक आनंदाचा क्षण आणि आनंदाचा दिवस म्हणजे मित्रांनो आजचा दिवस आहे. तर खरंच हा दिवस म्हणजे माझं यूट्यूब चॅनलचं एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाइम पूर्ण झाले मित्रांनो. मला इतका आनंद झालाय आज की खरंच तुमच्या प्रेमामुळं माझे हे सबस्क्रायबर पूर्ण झाले आहे मित्रांनो. तर असाच तुमचा भरभरून सपोर्ट राहू द्या मित्रांनो. माझ्या प्रेक्षक मायबापांना अगदी माझा मनापासून धन्यवाद मित्रांनो, आणि मनापासून तुमचं स्वागत आहे. तर खरंच माझा म्हणजे आनंद खूप मला आनंद झाला मित्रांनो. असाच एक क्षण तुमच्याही आयुष्यात एक ना एक दिवस येईल मित्रांनो. भरपूर दिवसाचं माझी सुद्धा मेहनत आहे, ती मेहनत माझी आज मला खरं म्हणजे त्या मेहनतीचं फळ मिळतंय मित्रांनो. तर तुमच्या सुद्धा आयुष्यामध्ये एक ना एक दिवस असा जरूर येईल, तो एक दिवस तुमचाही आनंदात आनंदाचा होईल मित्रांनो.
आणि तोंडातलं बोट काढून कर, पप्पा करतो तसा, परत पप्पा करतो तसे.
तर खरंच माझं म्हणजे
आकुबायला सुद्धा आनंद झालाय आपल्या.
आमच्या हे व्हिडिओ असं काढताना आमच्या आकुबाईला सुद्धा खूप आनंद होतो. आकुबाई खेळती नाचती. तर मित्रांनो आमच्या ह्या मेहनतीला खरंच असं यश येऊ दे मित्रांनो, असंच तुमचा सपोर्ट राहू दे. आणि
बाय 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 कर त्यांना.
खरंच तुमचं मनापासून मित्रांनो अभिनंदन आणि धन्यवाद मित्रांनो. तर आपला वाडा आज जाणार आहे आमच्या गावात ठोंबरेवाडी, तर मळ्यात जाणार आहे, तिथं मळ्यात मराड टाकणार आहे आम्ही. तर चला. तर <clears throat> मित्रांनो मी प्रयत्न केलाय मेंढरात एक हजारचा म्हणजे एक हजार सबस्क्रायबरचा आकडा काढायचा होता, पण ते व्यवस्थित नाही जरा जमलं, पण बऱ्यापैकी प्रयत्न केलाय मित्रांनो. तर प्रयत्न कसा वाटला हजार सबस्क्रायबरचा?
त्या बाय माणसाने ती उरकायचं म्हणले वा,
एक गट मार की.
नाही निष्ठा अगो, बरं नाही निष्ठायचं पडेल ना.
अजून काय राहिलं?
काय एवढा पसारा हा, एवढा पसारा घालायचा.
शिका बघ.
तो कागद गुढी बारका कमी कागदाची गडी करा, गुढ्या घालायचा तो नाही, तो बी घालायचा लगेच द्या ना.
मला
कसं लागायचं एवढं गोडा सरपंच करायला का ना त्या गोड्याला म्हणजे ना बिराडच नाही बरं. ही काय घालायला लागतंय ना असलं ते. हा जरा ते
तर हे असं
ते तुम्हाला काय करायचंय खाल्लं बोटाच्या खाल्लं नाही बाबा.
पुढं की.
होय जरा
पुरतं या. सोड की.
लय मजेत आहे. तिकडं नाही वाढायचं हो, तिकडे घ्यायचंय वर वडून. वर आपण गोड्याला कसं खचून घेतो असं वर वडायचं येत असं घसरायचं तर नाही ना त्या चढाचं बिराट
खाली तर आवळ.
हल्ला वाढलंय बरं. ही काय असं हा बरं का कागद आणि फुगत काय नाही हातपाणी लागले का काय अजून दातार तिकडं वाडा करायची
बांधू. पुरी ध्यान ठेव, गोडा बिडा बुजल बिजल गाडी मोटरला दमान जाऊन दे, मी येतो मागू माग.
चारणीला जायची मग
होय होय होय. आमच्या गावातल्या चौकातून आता मेंढर मोर निघली ते.
कुठं चालली?
अहो बाजरी काढायची दे काढायची दे, चाललोय वावरात बसायला. चला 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 मोर बघ. अरे देवा देवा देवा, कसं बिराट पडला. आणि
ते तर मोर आला.
गुराड काय नाही दिलं तुम्ही. हा भागा.
हुड.
काय काय आता काय ग करू बाई?
ये माणसांनी गुराड पाडलं.
अगं कसली ग तरा झाली, आता काय करायचं? हम्म.
पडलं बाबा बिराड, आता काय करतो?
I I I I बिराड पडलं आणि बायचं देव आणि बायला वाडा घालाय ना म्हणे.
दोन वर्ष झालं हा पाडलं.
काय ग बाय, काय ग बालिया, चल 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 चल, गोड्या बसवल्या तुझ्या मधी.
आणि आकाचं गुराड पडली बिरडती.
अरे बाबा, आज शिरवाला ते ठोकून घेतलं, माथुळ्या दोन बनवल्या,
अयो भैया. मातुऱ्या बनवतात.
दोन माथुळ्या बनवल्या.
जाऊ दे आता, थांबत थांबत जाऊ दे.
काकडं तुकडं जोडून.
हा, नाही, मी नाही जा आता थांबणार, मी जाणार आहे गणपतीला.
अरे गणपतीला अजून रात व्हायची.
अहो रातच की आता तिथं फोन आलता मला.
हा, तू फोन येणार की रे मोकळ्या गाड्यात जरा.
हा.
बरं काय बाकर तुकडा काय नसतं तर मग एक काम कर, पतीला सांग भाकरी करायची, भाकर घेऊन येशील का?
हा. वा घर न होय वाड्याव.
हो. अरे मग सावधा मानाची वाघर आहे, द्यायला पाहिजे वर बघूया. मी देतो.
देवा घर हिथं वाड्या पाडून नाही भाकर जमायची.
ठीक आहे का?
पीठ नाही बाबा वाड्याव.
मग आता दहा आणखी दोन कुंकू दिली. फक्त शेकराच्या पायात दोन काळी वाघरा फिकरा सगळ्या वाघरा सगळ्या दिल्या पाहिजे दाटी होती मेरा कस तरी आणलं कर. वाडा देसाला चालला.
गुडू कसं काय वाटतंय ग? एक नंबर होय. अरे कोणी वाकडे गेली.
नाही जायचं.
एक त्या पाणी बोलावलं तर बाजरी काढा बाहेर आपली.
तर मित्रांनो आता आमच्या बाबा पैसे मेंढर दिले तर नाही आली आता घोड्याला. तर मी जाणार आहे आता गणपतीच्या विसर्जनाला. तर मित्रांनो गणपतीच्या विसर्जनासाठी आम्ही डीजे मस्तपैकी ट्रॅक्टरवर आमची बेंच सिस्टीम बनवली, ते तुम्हाला दाखवतो. आता जाणार आहे. तर माझी हिरो होंडा बाबाने आणली होती, त्या हिरो होंडावर आता मस्तपैकी जातो बघा गणपती विसर्जनाच्या कार्यक्रमाला. चला मग.
टाच मारून घोट्याला गेला बाजूच्या वाट्याला, काय बोलू गयाट्याला मला टाकील कोट्याला. टाच मारून घोट्याला गेला बाजूच्या वाट्याला, काय बोलू गयाट्याला मला टाकील कोट्याला. माझ्यावरती रुसला का देव माझ्यावरती रुसला, माझ्यावरती रुसला का देव माझ्यावरती रुसला.
O B B
बानूच्या नादी फसला का तो या धनगरवाड्यात घुसला, बानूच्या नादी फसला का तो या धनगरवाड्यात घुसला. रूप घेऊन म्हातारा झाला बानूचा लाचड, काय ताटात भाकर तिची राखी तो मेंढर. रूप घेऊन म्हातारा झाला बानूचा लाचड, काय ताटात भाकर तिची राखी तो मेंढर. घरात जाऊन बसला तिच्या घरात जाऊन बसला, घरात जाऊन बसला तिच्या घरात जाऊन बसला.
O B B.
बानूच्या नादी फसला का देव धनगरवाड्यात घुसला, बानूच्या नादी फसला का देव धनगरवाड्यात घुसला. देव कातीचा डवा मिरवत धनगराची पाणी, दाखवून तिच्या कानी म्हणे बस ग माझी राणी.
देवटातीचा जोगानी सवत धनगराची बाणी, दाखवून तिचा टाणी म्हणे होती ग माझी राणी. पाहून गालत हसला तो पण पाहून गालत हसला, पाहून गालत हसला तो पण पाहून गालत हसला. बायकोच्या नादी फसला ग बया धनगरवाड्यात फसला, बायकोच्या नादी फसला ग बया धनगरवाड्यात फसला. धनगरवाड्यात फसला ग देव धनगरवाड्यात फसला, धनगरवाड्यात फसला ग देव धनगरवाड्यात फसला. बायकोच्या नादी फसला ग बया धनगरवाड्यात फसला, बायकोच्या नादी फसला ग बया धनगरवाड्यात फसला.
गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढल्या वर्षी.
पिता तुम्ही हो, तुम्ही हो, तुम्ही हो.
बोला पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर गणपती बाप्पा पुढल्या वर्षी गणपती चालले गावाला. एक दोन तीन चार.
मंगल मूर्ती जय बाळू मामा.
जय बाळू मामा.
वर धरा वर धरा.
वर धरा, वर धरा.
तिकून चला, तिकडं चला.